जय जय रामकृष्ण हरी. आई राजा उदय उदय. आज navratri चा तिसरा दिवस आहे आणि आपण आपल्या एकादशी वारी YOUtube चॅनलवरती नवरात्र उत्सवानिमित्त दररोज 9 दिवस एक वेगवेगळ्या मंदिराच्या देवीचे दर्शन घेत असतो. पहिल्या दिवशी श्री तुळजापूर मंदिर Alandi मधील आणि पद्मावती मंदिर काल म्हणजे दुसऱ्या दिवशी टाकलं होतं. तर आज धाराशिव जिल्ह्यातील जे yermala मधील yedai आहे, तर तीच dudulgaoमध्ये Alandi जवळ देहू फाट्याच्या पुढे गेल्यानंतर ना तिथं ही देवी वास्तव्यास आहे yedai माता. तर तिचं आज दर्शन घेणार आहोत आपण या तिसऱ्या दिवशी. तत्पूर्वी आज तिसऱ्या दिवशी कोणत्या देवीची आराधना केली जाते त्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. राक्षसांचे युद्ध करणारी चंद्रघंटा देवीची या दिवशी पूजा सांगितलेली आहे. त्या देवीला 10 हात आहेत. त्यापैकी 9 हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा आणि एक पाण्याचे भांडे आहे आणि एक हात भक्तांना आशीर्वाद देणारी अभयमुद्रेमध्ये ती देवी आहे. तिच्या कपाळावरती अर्धचंद्र आहे, म्हणूनच तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिचा आवडता रंग शाही निळा आहे. असे मानले जाते की भक्तांनी तिला खीर अर्पण केल्यास ती त्यांचे सर्व दुःख दूर करत असते. आपल्या आजच्या मंदिराच्या दर्शनाकडे आपण वळतोय. प्रति yermala मंदिर, yedeshwari मंदिर, श्री क्षेत्र dudulgao या ठिकाणी. या yedeshwari देवीच्या उत्पत्तीबद्दल अशी एक कथा सांगितली जाते की प्रभू रामचंद्र वनवासाला गेले तेव्हा देवी पार्वतीने त्यांना मोहात पाडण्यासाठी सीतेचे रूप धारण करून त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रामाने पार्वतीला तू वेडी आहेस असे म्हटले. या देवीच्या संदर्भात एक आख्यायिका सांगितले जाते की तेव्हापासून देवी याच ठिकाणी राहून yedai उर्फ yedeshwari असं नाव तिला पडलं. Yermalaच्या देवीचे जसे पूजा अर्चा असते तसे नित्यनियमाने इथे या मंदिरात देखील तशी पूजा अर्चा केली जाते आणि नवरात्र 9 दिवस या देवीचा मोठा उत्सव साजरा होत असतो. सर्व देवी भक्तांनी जे जवळपास राहणारे असतील किंवा या मंदिराला भेट देऊ शकता. अत्यंत जागृत देवस्थान आहे. आई येडेश्वरीचं दर्शन आपण घेत आहोत. अगदी नवजात बालकांपासून ते वृद्ध माणसांपर्यंत सर्वजण या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी या मंदिरात येत असतात.
मंदिरामध्ये उपस्थित सर्व yedeshwari भक्तांना या ठिकाणी सांगायचा आनंद असा होता की प्रसाद चौधरी यांचा यूट्यूबवरती एक चॅनल आहे
एकादशी वारी.
एकादशी वारी या नावाने. या चॅनलवरती आपल्या या आईसाहेबाच्या मंदिराचा इतिहास व नवरात्र उत्सवाच्या काळातला हा जो महिमा आहे हा त्या चॅनलवरती दाखवला जाणार आहे. तरी सर्व भक्तांना विनंती आहे की त्या चॅनलवरती जाऊन आजचा हा तुमच्या समोर जो विषय या ठिकाणी शूट होत आहे हा रिअलमध्ये तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. उद्या तुम्ही त्या चॅनलला जाऊन किंवा आत्ताही तुम्ही यूट्यूबला गेल्यावरती चॅनल Subscribe केलं तर काही हरकत नाही, मी उद्या तुम्हाला लगेच त्याच्या नोटिफिकेशन भेटतील. त्यानंतर आपल्या या मंदिराचा जो चॅनल आहे यूट्यूबला yedeshwari मंदिर pune पुजारी या नावाने, या चॅनललाही तुम्हाला यूट्यूबवरती जाऊन Subscribe करायचे, जेणेकरून आईसाहेबाच्या मंदिरातील अनेक धार्मिक कार्यक्रम असतात, गाण्यांचे कार्यक्रम असतील, काही गणमाळ वगैरे असतात, आरत्या असतात, त्याचे शूटिंग असतं, तेही तुम्हाला पाहता येईल. बसल्या बसल्या तुम्ही तुमच्या जवळचा मोबाईल काढून हे दोन्ही चॅनल या ठिकाणी Subscribe करू शकता. या ठिकाणी आईसाहेबांचा मी मुख्य पुजारी या नात्याने तुम्ही सर्वजण मला पाहता. माझा स्वतःचा भक्ती मार्ग न्यूज चॅनल हा पण आपण ओपन करतोय, तो आणखी मी त्याची लिंक बनवलेली नाहीये, बनवल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. ती पण तुम्ही चॅनल ओपन करून Subscribe करा, जेणेकरून आईसाहेबांचा महिमा तुमच्यापर्यंत पोहोचेल.
क्षेत्र dudulgao या ठिकाणी इथं धाराशिव जिल्ह्यातील जे yedeshwari देवस्थान आहे त्याची तीच देवी या ठिकाणी सुद्धा तिचं मंदिर एक पुरातन काळापासून म्हणू शकतो आपण, कित्येक दशकापासून या ठिकाणी आहे. तर या मंदिराचा संपूर्ण इतिहास आपण इथले पुजारी हरिभक्तपरायण महाराज ते नाव सांगतील, या मंदिराचा इतिहास सांगतील, ही संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. तसंच आज या ठिकाणी एक चमत्कार घडला असं त्यांच्याकडून समजलं, तो चमत्कार देखील आपण पुढे दाखवणार आहोत. आणि ही मंदिर जे मूर्ती आहे ती कशा प्रकारे त्यांना सापडली, किती वर्षापासून सेवा आहे, परत वर्षभरात कोणकोणते उत्सव इथं साजरे केले जातात, आठवड्यात शुक्रवारी काय काय असतं, ही सगळी माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सांगा महाराज.
प्रथमतः या चॅनलवरील सर्व जे सबस्क्रायबर आहेत त्यांना मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज प्रति yermala yedeshwari सार्वजनिक मंदिर श्री क्षेत्र dudulgao या ठिकाणी तुम्ही ही बातमी पाहता. आईसाहेबांचा मुख्य पुजारी या नात्याने तसेच आमच्या डुडुळगावमधील ग्रामस्थ सर्व सहकारी उत्सव कमिटी, विश्वस्त कमिटी मंडळ, विशालभाऊ लांडगे असतील, मीनाक्षीताई भोर असेल, तर संपूर्ण आईसाहेबांचा शिष्य परिवार या ठिकाणी आलेला आहे. आज खूप आनंदाचा सोहळा आहे. आज नवरात्र उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी शुक्रवारी आज आपण हा आनंद सोहळा, आरतीचा सोहळा पाहत आहोत. या ठिकाणचा आईसाहेबांचा इतिहास सांगायचा झाला तर सांगितलं जातं त्यावेळेस आम्ही जन्माला नव्हतो.
ज्यावेळेस या भागामध्ये जसं आपण प्रत्येक गावामधून आईसाहेबांचे या ठिकाणी भक्त yermala ला चैत्र पौर्णिमेला चुना येचायला जातात, तसेच आमच्या गावचे ग्रामस्थ या ठिकाणी बैलगाडीमध्ये त्या ठिकाणी प्रवास करत जात असायचे. हे आम्हाला माहीत नव्हतं, आमच्या घरचे म्हणजे जे जुनी लोक आहेत त्यांच्या तोंडून कळालं. त्यानंतर तो प्रवास अखंड चालू होता. आमच्या गावचे जे पाटील आहेत त्या पाटलांच्या सोबत बाकीचे जे आईसाहेबांचे सेवक आहेत हे जात असताना काही काळानंतर त्यांना पॅरालिस झाला आणि पॅरालिस झाल्यामुळं, आजारपण झाल्यामुळं त्यांना जाता नाही आलं आणि ती सेवा त्यांची खंडित झाली. त्यानंतर त्यांच्या मनामध्ये ती रखरख की आपण म्हणतो की उणीव किंवा मला त्या जत्रेला, त्या चैत्र पौर्णिमेला चुना याचायला जाणं शक्य झालं नाही, त्यांच्या मनामध्ये खंत होती. आणि आईसाहेबाने त्या काळामध्ये सांगितलं जातं, आमच्या पूर्व बाकीचे आता ते हयात नाही आहेत, की पॅरालिस झाल्यामुळे जाता नाही आलं आणि आईसाहेबांनी त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला आणि सांगितलं की तुला जरी तिकडे येता नाही आलं तरी मी तुझ्या हृदयात आहे, तुझ्या गावात आहे, तुम्हाला शोध, मी वनामध्ये बसलेली आहे. आणि त्यानंतर ते सकाळी उठून आंघोळ वगैरे करून या ठिकाणी आले. आज हे जे मंदिर आहे dudulgaoमधील जे वन आहे, वनाच्या पायथ्याशी आईसाहेबांचं हे स्वयंभू मंदिर आहे. आता मंदिर झालं, पूर्वी छत्र नव्हतं, भक्तांची या ठिकाणी ये जा वाढली. त्यानंतर आज आपण आज पाहतोय सुंदर असा प्रवास, सर्व भक्त मंडळी या ठिकाणी आईसाहेबांचं नित्यनियमाने दर्शन घेत असतात. ते या ठिकाणी आल्यानंतर त्यांना या पायथ्याला आईसाहेबांनी दर्शन दिलं. संपूर्ण गावाने त्या ठिकाणी येऊन आईसाहेबांची शेंदूर लावून त्या ठिकाणी पूजनाची सुरुवात केली. काही काळानंतर धाराशिव असेल, लातूर असेल, बीड असेल, pune असेल या भागातील भक्त परिवार व रहिवासी या भागामध्ये dudulgao नगरीमध्ये वास्तव्यास आले. हळूहळू आईसाहेबांचा विस्तार झाला, नाव लौकिक झालं आणि आज आईसाहेबांचा हा सोहळा आपण पाहतोय, खूप आनंदाने या ठिकाणी साजरा होत असतो. आमच्या गावातील dudulgaoतील सर्व ग्रामस्थ या सोहळ्यामध्ये navratri असेल, चैत्र पौर्णिमा असेल, या काळामध्ये आनंदाने हा सोहळा पार पडत असतात. असा एकंदरीत इतिहास आहे. माझ्याकडे आईसाहेबांची सेवा ही गेली 10 वर्षापासून आहे. याच्या अगोदर आमच्या गावातील आईसाहेबांचे सेवक या ठिकाणी आईसाहेबांची पूजा, शेंदूर असेल, दिवाबत्ती असेल, हे करत होते. पूर्वी छत्र नव्हतं, पण आता छत्र भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत गेल्या आणि आईसाहेबांचे या ठिकाणचे जे भक्त आहेत वाढत गेले आणि त्यांनी हा आईसाहेबांचा जो मंदिराचा विस्तार आहे हा सर्वांनी या ठिकाणी फुल फुलाची पाकळी या ठिकाणी देऊन सर्वांनी पुढाकार घेऊन आज हे मंदिर उभं केलं. सर्वांचं मी या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो की त्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. अशी सेवा सगळ्यांच्या हातून घडत राहो आणि अशा पद्धतीने हा इतिहास आहे. ज्या भक्तांना माहिती नाहीये हे मंदिर, त्या भक्तांनी आवर्जून alandi शेजारील dudulgao या ठिकाणी जे वन आहे त्या वनाच्या पायथ्याशी साईनाथ चौक म्हणून आहे. साईनाथ चौकातून डाव्या बाजूला या ठिकाणी हे डोंगरामध्ये मंदिर बसलेलं आहे. नक्कीच आवर्जून या मंदिराला भेट द्या, आईसाहेबांचं दर्शन घेऊन लाभ घ्या. आमच्या गावचा जुना इतिहास जर सांगायचं म्हणजे आमच्या गावामध्ये नवनाथापैकी एक नाथ म्हणजे अडबंगनाथ यांची समाधी आहे आणि नवनाथ सगळ्यांना माहिती आहे आणि नवनाथाची जिवंत समाधी या ठिकाणी आहे. आणि सांगितलं जातं, आख्यायिका आहे, त्यांनी या नगरीमध्ये नांगर म्हणजे शेती केलेली आहे. कुणास ठाऊक नवनाथांची पण सेवा आईसाहेबांची त्यांच्या अडबंगनाथांच्या हातून झाली असेल, त्यावेळेस आपण नव्हतो. पण आज आपल्या हिंदू धर्माचं हे प्रतीक आहे. आपली आई yedeshwari आज पूर्ण अख्ख्या जगाचं एक श्रद्धास्थान आहे. मी तर सांगेल या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी आईसाहेबांची मंदिरं आहेत त्या ठिकाणी सर्वांनी भक्तिभावाने जावा, त्या ठिकाणी आपलं मन मोकळं करा, आपल्या मनातली इच्छा बोला, जेणेकरून आपले सर्व प्रश्न मार्गी लागतील आणि एक आनंद उत्साह आईसाहेब आपल्याला देतील. एवढंच बोलेल. बोला आई राधा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे, उदे येडेश्वरीचा उदे उदे. पहिली आरती मानाची घंटा वाजव कोणतरी घंटा. पहिली आरती मानाची ग माझ्या बाईचा सोनियाचा वाडा ग माझे बाय, सोनियाचा वाडा. बाईचा सोनियाचा वाडा ग माझे बाय, सोनियाचा वाडा. हळदी कुंकवाचा चला ग माझे बाय, चला दुकानाला चला. कमळ मायाचा पातळी ग माझे बाय, देवीच्या सागरी.
प्रति yermala yedeshwari सार्वजनिक मंदिर श्री क्षेत्र dudulgao या ठिकाणी आज तुम्ही पाहताय आईसाहेबांच्या मंदिरातील रावळातील या आंब्याच्या झाडाला शुक्रवारच्या दिवशी navratri निमित्त या कवड्या आलेल्या आहेत आणि हा आईसाहेबांचा चमत्कार म्हणावा लागेल, कारण की त्या अगोदर या झाडाला कवड्या दिसत नव्हत्या. आईसाहेबांच्या प्रांगणातच पायऱ्यांजवळ हे झाड आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आईसाहेबांच्या या झाडाला सुंदर अशा आईसाहेबांच्या कवड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. हात लावून तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही कवडी अगदी डोळ्यासमोर दिसते. पूर्वी सर्वांचं येणं जाणं होतं. इथं बाजूलाच त्या ठिकाणी याचं ठाणं आहे म्हसोबाचं आणि त्याच्या बाजूलाच आंब्याचं झाड आहे. समोरच्या बाजूला मंदिर आहे आणि मंदिराच्या समोरच आपला हा आंब्याचं झाड आईसाहेबांच्या रावळात लावलेलं आहे. बरेच वर्ष झालं या झाडाला, म्हणजे साधारणतः एक 10 वर्ष झालं असले झाड लावून आपण. आणि त्यानंतर काल शुक्रवारी आईसाहेबांच्या या रावळामध्ये जे झाड आहे आंब्याच्या कवड्या जडलेल्या आहेत. वरपर्यंत जर बघितलं तर अगदी वरच्या बाजूला पण दिसतात आहे, पण तिथे झूम करून आपल्याला पाहता येत नाही. नाहीतर अगदी निरखून पाहिलं तर वरती पण तुम्हाला कवड्या दिसतील, तर हे प्रति yermala yedeshwari सार्वजनिक मंदिर आहे.
दिसून येतील.
पुण्यामधील alandi जवळ dudulgao म्हणून आहे. श्री क्षेत्र डुडुळगावमध्ये अडबंगनाथाची समाधी आहे. त्या पावनभूमीमध्ये हे आईसाहेबांचं मंदिर आहे सुंदर असं. आणि संपूर्ण pune जिल्हा Maharashtra तील yedeshwari चे जे भक्त आहेत या ठिकाणी आईसाहेबाच्या दर्शनाला नित्यनियमाने येत असतात. आणि हा सुंदर असा navratri चा या उत्सव आहे 2024चा. या उत्सवाच्या काळामध्ये आईसाहेबांनी सुंदर असा चमत्कार या ठिकाणी भक्तांना दिलेला आहे, एक आशीर्वाद दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आनंद व्यक्त करेल की हा आनंद सोहळा आईसाहेबांचा हा आविष्कार चमत्कार पाहण्यासाठी नक्कीच तुम्ही या मंदिराला भेट द्या.
याचे देवी याचे डोळा बघण्यासाठी.
आणि या चॅनलवरती हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची इच्छा कमेंट या ठिकाणी कमेंटद्वारे कळवा. बोला आई राजा उदे उदे येडेश्वरीचा उदे उदे.
उदे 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 उदे. तर हा जो रस्ता आहे तो dehu alandi रोड आहे आणि alandi वरून dehuला जाताना किंवा dehuवरून alandi ला येताना हे मंदिर इथे या चौकात विसावलेलं आहे. येथून आतमध्ये जावं लागतं. हे प्रवेशद्वाराची कमान आहे आणि वैलीनगर dudulgao किंवा तळेकर नगर अशा या चौकात साईनाथ नगर साईना चौक सुद्धा या नावाने ओळखला जातो हा चौक. आणि तिथून डावीकडं इथून प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर ते मंदिर आहे. ज्या देवी भक्तांना दर्शन घ्यायचे असेल त्यांनी इथे येऊन प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ घेऊ शकता. आईराजा उदे उदे. रामकृष्ण हरी.